नमस्कार. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी आहेत वाटतंय, त्या मार्क्सनुसार त्यांनी मागच्या कट ऑफ पाहिलेत आणि त्यांना असं क्लिअर दिसतंय की बाबा आम्हाला computer science, I T, A I किंवा डेटा सायन्स, मशीन लर्निंग ज्या कम्प्युटर रिलेटेड ब्रँचेस आहेत त्या मिळणार नाही आहेत. पण त्या मुलांची इच्छा इतकी आहे की काही झालं तर आम्हाला हेच करायचं आहे, नाहीतर आम्हाला इंजिनिअरिंग करायची इच्छा होत नाही किंवा विनाकारण मग जबरदस्तीने मी दुसरंच करणार आहे. आता ते ए आय का करायचं आहे, कम्प्युटर इंजिनिअरिंग का करायचं आहे, ते त्यांची त्यांची इच्छा आहे. जुने व्हिडिओ बनवले ते पाहून तुम्ही कन्क्लुजन करू शकता. अजून कन्फ्युजन असेल तर बघा. हां, सगळ्यात महत्त्वाचं की आता ऑप्शन्स फॉर्म पण येत आहेत. ऑप्शन्स फॉर्मचे जे काय कसे भरायचे आहेत किंवा काय ह्याचे व्हिडिओ तर बनलेत, प्लस मी आता लिस्ट देतोय. मग आता कोल्हापूर, सांगली, सातारावाले असतील तर त्यांनी कुठली कॉलेजेस टाकावी, मग पुण्यात ज्यांना पाहिजे तर त्यांनी पुण्याची लिस्ट कशी असेल, हे सगळे काय असतील ऑप्शन फॉर्मच्या ज्या लिस्ट असतील मी टेलिग्राम चॅनलमध्ये देईन. नवीनच चालू केलं टेलिग्राम चॅनल, आता त्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यात सगळ्या जुन्या लिस्ट पण मी टाकून दिलेल्या आहेत. हे व्हिडिओ बघा आणि त्या व्हिडिओ नंतर तुम्ही जे काय लिस्ट वगैरे पाहिजे त्या घ्या. बरंच ऑप्शन फॉर्म कुठं भरायचे, काय भरायचे ह्याचे व्हिडिओ पण बनवू. ठीक, आता हे पाहिजे आहे एवढं क्लिअर आहे, मार्क्स नाही आहेत हे पण माहीत आहे. आता मार्क्स का पडले नाहीत, काय झालं, आता हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर सिम्पल आता ऑप्शन फॉर्म बनवायचे कसे आपण याच्यावर विचार करूया. पाहिजे तरी आहे, क्लिअर आहे. ठीक आहे, पहिला काय करा की प्रेफरन्सेस आपण ऑप्शन फॉर्म भरतोय त्याच्यामध्ये ना जी चांगली कॉलेजेस आहेत, मग काय सीओईपीचं कम्प्युटर सायन्स पासून चालू करा. ठीक आहे, टाकूया. मग तिथं टी एफ डब्ल्यू एस ची सीट टाका, मग रेग्युलरची सीट टाका, सीओईपी सगळी एक कॉलेज best colleges एक वीस ते तीस टाकली तुम्ही समजा, इथंपर्यंत आला ट्वेंटी कॉलेजेस टाकलेले आहेत. आता पुढं काय करायचं आहे की म्हणा असं ह्या वीस कॉलेजमध्ये आम्ही जवळपास पण लागत नाही, आमचे मार्क्स कमी आहेत, किंवा पहिले पाच टॉप कॉलेज मला मिळत नाहीत कारण त्यांची कट ऑफ नाईन्टी नाईनच्या अबाव लागायला लागले, ओके ते पण आहे. मग जी कॉलेजेस टाकायची ती टाका, तिथं काय कंपल्सरी नाही आहे की बाबा की तुम्हाला ही मिळत नाही तरी टाकू नये वगैरे असं काही नाही आहे. पहिला ऑप्शन कंपल्सरी असतो, हा तुम्हाला घ्यावाच लागेल. म्हणून असा ऑप्शन टाकायचा आहे तो ऑप्शन फॉर्ममध्ये तो काही झालं तुम्हाला मिळणार नाही. हा, आता तुम्ही महाराष्ट्रात टॉपच केलाय, पहिल्या वीस पंचवीस मुलांच्यात आहे आणि काही मुलं त्यातली एन I टीत I टीत गेले आणि तुमचं मेरिट लागलंच तर तुम्हाला घ्यावंच लागणार, कारण पर्यायच नाही, कारण तुम्हाला ओपनिंगच तुम्ही केलंय. त्यामुळे पहिला असा ऑप्शन टाका की मिळणार नाही. ज्या मुलांचे मार्क्स खूप चांगले आहेत त्यांना मिळालं तर ते कंपल्सरीच त्यांना घ्यावं लागणार आहे. ओके, मग अशी कॉलेजेस आपण टाकली की जी बाबा मिळणार नाहीत असं वाटतंय, पण टाकून घ्या, काय हरकत नाही. त्याच्यानंतर नवीन कॉलेजांना या. नवीन कॉलेजेस म्हणजे मागच्या पाच वर्षात दहा वर्षात झाले, त्यांच्या मेरिट कमी लागतायत, म्हणजे ज्यांची मेरिट कम्प्युटर सायन्सची पण पन्नास साठ वर आले असे येत आहे आहेत कॉलेजेस. काही काही कॉलेजेस असे आहेत की ज्यांच्या सीटच त्या भरत नाही आहेत, कम्प्युटर सायन्सच्या पण सीट भरत नाहीत, मग ती कॉलेजांमध्ये या. आता तुम्ही म्हणा सर अशा कॉलेजला जाऊन काय करू मी, हा एक प्रश्न आहे. हा, आता ते मी उत्तर देतोय, पुढं पुढं क्लिअर करतो, पण मी ज्यांचा डाऊट काय आहे की काही झालं मला कम्प्युटर रिलेटेड ब्रँच पाहिजे, त्यांनी ती बनवायची आहे लिस्ट. मग ही टॉप कॉलेजेस मी जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर कॉलेजांची लिस्ट दिलेली आहे ज्यांचा कट ऑफ नाईन्टी पर्सेंटाईलपेक्षा जास्त आहे. ही तर तुम्ही सगळीच टाकली. आता तुम्ही म्हणणार सर मी कुठे नागपूरला जाऊ, मी राहतो सांगलीमध्ये. कोण म्हणले सर मी यवतमाळमध्ये राहतोय, कुठे मी कोकणला जाऊ, असं आहेत मुलं. ठीक आहे, मी लिस्ट द्यायची काम केले, त्यातली जी कॉलेज नाही तुम्ही ती स्क्रॅच करा आणि मी बाकीच्या लिस्ट देतो एरिया वाईज. मग पुण्यातली वेगळी कॉलेज पुण्यात ज्यांना पाहिजे आहे, मुंबईवाले, नागपूर साईडचे वेगळे, यांच्या त्यांच्या लिस्ट बनवू आपण. ठीक आहे. आता पहिला काय की तुम्हाला जेवढी पाहिजेत, मी पंच्याहत्तर लिस्ट दिल्या, त्यातली तुम्हाला जी पाहिजे ते तुम्ही टाकून घ्या. त्याच्या खाली या नाईन्टी पर्सेंटेजच्या खाली मग सगळी कॉलेजेस टाकत जाऊ. मग असे एक तुम्ही पन्नास एक कॉलेज टाका, शंभर ऑप्शन टाकूनच घेऊया ना, काय फरक पडायला लागला, थोडीच पैसे आहेत. मग असे तुम्ही सगळे कम्प्युटरचे एक पन्नास ऑप्शन टाकले. मग असेही कॉलेज खाली टाका की शेवटी ते भरत नाहीत. आहेत बरेच कॉलेज जे भरत नाहीत, सीट भरत नाहीत त्यांच्या कम्प्युटरच्या पण. हा, आता ते कॉलेज का भरत नाहीत, काय प्रॉब्लेम आहे हे एक सांग वेगळं सांगायची गरज नाही ना. तिथं प्लेसमेंट आहे ना, तिथं बाकीच्या गोष्टी फॅसिलिटीज आहेत आणि नवीन एक कॉलेज आहे, त्यामुळे तिथं मुलं जात नाहीत. पण तुमचं प्रेम एवढं आहे त्या कम्प्युटरच्या ब्रँचवर, काही झालं की सर मी त्याच्यावरच प्रेम करतोय, लग्न पण त्याच्यावर करणार आहे, कॉलेज कसलं पण मिळू दे मला, ती फक्त डिग्री द्या, माझं मी फोडतो. अशी जी मुलं आहेत ना बिंदास्त घ्या. का माहिती आहे, कॉलेजांमधनं लईतले प्लेसमेंट मिळेल आणि ती प्लेसमेंट पण खूप चांगली टॉपच्या पाच दहा कॉलेजांनाच आहे, उरलेल्यांना ॲव्हरेज. आता ॲव्हरेज कॉलेज आहे ना, जिथं बाबा ठीकठाक प्लेसमेंट, म्हणजे काय लय मोठं नाही, तिथं ठीकठाक प्लेसमेंट किती पर्सेंटाईल ती कट ऑफ होतात नाईन्टी फोर नाईन्टी फाईव्हच्या अराउंड. मग त्याच्या खाली एखादी कंपनी जर येत असेल तर मुलं तुमच्यात तेवढी हिंमत आहे, तुम्ही तेवढं चांगलं करणार आहे, तर त्या बिंदास त्या कॉलेजला चला. बरं तुम्ही म्हणाले एवढं लोवेस्ट कॉलेज तर आम्ही घेऊ का? आता मी हे सांगतोय, परत दुसऱ्या साईडला सांगेन की आणि काय करायचं आहे, पण थोडंसं पेशन्स ना, हळूहळू जाऊया. तुम्ही म्हणा सर एवढ्या लोवेस्ट कॉलेजला जाऊ का? का जा? कारण तुम्ही टॉप कॉलेजला जरी गेला ना तर कितपत चांगलं शिकवतात हे तुम्ही विद्यार्थ्यांना विचारून घ्या. चांगली कॉलेज कट ऑफ लागते मग ती एक प्लेसमेंटमुळं आणि जुनी कॉलेजेस आहेत म्हणून. वर्गात बसून किती विद्यार्थी शिकतात हे जरा चेक करा. कंपल्सरी पंच्याहत्तर टक्के अटेंडन्स आहे म्हणून झक मारून बसायला लागल्यात मुलं. जर पंच्याहत्तर टक्के अटेंडन्स नसताना मुलं वर्गात पण गेली नसती, सगळी स्वतःच्या स्वतः शिकायला लागलेत. More than ninety five percent मुलं युट्यूब किंवा बाकीचे कोर्सेस करून स्वतः शिकतायत आज. कारण एक सब्जेक्ट शिकवायला फोर्टी आवर्सचा लिमिटेड आहे, चाळीस तास एक सब्जेक्ट शिकवायला. चाळीस मधले मुलं सात आठ तास बसत नाहीत, तीन चार तास, म्हणजे चाळीस लेक्चर एक कुणाचे होतात हे जरा विचार करावा लागेल. आणि चाळीस तासांमध्ये कसा सब्जेक्ट आपला एक्सपर्ट होईल, आपण परफेक्ट होईल. परीक्षांना अभ्यासाला चाललोय आपण, आदल्या रात्री एक दोन दिवस करून इंजिनिअरिंगचे पेपर द्यायला, मग एक दोन दिवसात खूप एक्सपर्ट होतात का मुलं त्या सब्जेक्टमध्ये? नाही ना.
त्यामुळं कॉलेजच्या वर्गांमध्ये शिक्षक काय शिकवतात ह्याचा खूप मोठा आज फरक नाही पडत आहे. सगळे मुलं ऑनलाईन शिकायला लागलेत, स्वतः काहीतरी करून करायला लागलेत. फक्त त्या कॉलेजचे फायदे आजकाल काय होत आहेत, थोड्याफार फॅसिलिटीजसाठी आणि प्लेसमेंटसाठी, आणि ते पण कुठं प्लेसमेंट आहे, फॅसिलिटीज आहेत हे तुम्हाला बघून घ्यावं लागेल, ते टॉपला जातात. मग तुम्हाला ब्रँच तीच पाहिजे आहे, प्रेम आहे, लग्नच करणार आहे, बिंदास लोवेस्ट कॉलेजेस घ्या. आता का मार्क्स कमी आहेत, आपण मार्कनुसार सिक्वेन्स बनवायला लागलोय, त्यामुळे तिथं घेतलं, ठीक आहे. मग काही काही कॉलेजांचे पन्नास पर्सेंटाईलला पण कम्प्युटर सायन्स मिळतंय, नवीन कॉलेजेस आहेत, ठीक आहे, घ्या. चार वर्षात काय करायचं असेल हे पुढे व्हिडिओ मी नंतर टाकेन. फर्स्ट इयर समजावून कसं घ्यायचं, कुठले कुठले कोर्सेस करायचे आहेत, मग भले कुठल्याही ब्रँचला चला, मेकॅनिकलला वगैरे, हे झालं. मग अशी लिस्ट बनली. मग काही मुलांचं असं म्हणणं असेल, सर आम्हाला एवढ्या खालच्या कॉलेजांना जायचं नाही की जिथे कॉलेजची कट ऑफ चाळीस टक्के पन्नास पर्सेंटाईल लागते, चाळीस पन्नास पर्सेंटाईल लागते किंवा सीटच भरत नाही, सर आम्हाला तिथं नाही जायचं आहे. मग त्या मुलांनी काय करा माहितीये का, परत टॉप कॉलेज सगळे टाकले, टॉप समजा पन्नास कॉलेजेस टाकला, हे संपले. तुम्ही म्हणला सर आम्हाला इथपर्यंतच जायचं आहे, म्हणजे त्याच्या खालच्या कॉलेजला जायचं नाही, असं काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असेल. त्यांनी काय करा, इलेक्ट्रॉनिक्स, E N T C ह्या ब्रँचेस घ्या. आता ह्या दोन्ही ब्रँचेस ना बाळांनो जवळपास कम्प्युटरच्या जवळच आहेत. आता इथे थोडंसं tele E N T C speed घेतलं, टेलिकॉम सेक्टर आल्यामुळं मोबाईल फोन वगैरे दोन हजार पाच सहा नंतर, अगोदर मेन कोर ब्रांच इलेक्ट्रॉनिक्स होते, आज थोडंसं ई एन टी सीला मार्केट यायला लागले, यायला लागले म्हणजे खूप मोठा फरक नाही आहे, फक्त टेलिकॉम सेक्टर आला. पण ज्यावेळी कंपन्या प्लेसमेंटला येतात ह्या दोघांना बसू देतात, त्यामुळे त्याचा पण लोड नाही आहे. प्लस ह्यामध्ये कोर जॉब कमी आहे की प्युअर इलेक्ट्रॉनिक्स आणि ई एन टी सीच्या ब्रँचमध्ये सॉरी कंपनीमध्ये तुम्हाला जॉब मिळाला आहे ते कमी आहेत. ही सगळी मुलं शिफ्ट कुठे होत आहेत, सी एस. ही सगळी मुलं सी एसच्या प्लेसमेंटला जाऊन बसतायत, कारण सिलेबस पण जवळपास सेम करून ठेवतात. आता खूप मोठा फरक नाही, तर चार पाच सब्जेक्टचे फरक पडतायत, बाकीचे बऱ्यापैकी सब्जेक्ट कम्प्युटरच्या रिलेटेड आहे, म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट जरी म्हटला तरी काय फरक नाही पडणार. काही कॉलेजांमध्ये थोडासा सिलेबस कम्प्युटरच्या जवळ नेऊन ठेवलाय, काही कॉलेजांमध्ये थोडासा खाली आहे. आता हे डिपेंड करतोय कॉलेजवर. तुम्ही चेक करा, जी जी नवीन कॉलेज झाले तिथं कम्प्युटरच्या सगळ्या ब्रँचेस आहेत आणि ह्या इलेक्ट्रॉनिक्स एन टी सीच्या ब्रँचेस आहेत का, त्या कम्प्युटरच्या जवळ चाललेत. त्यामुळं ज्या मुलांना एक ठराविक कॉलेजच्या खाली जायचीच इच्छा नाही आहे त्यांनी काय करा, सी एस सगळे टाकले, पन्नास एक टाकला, then electronics आणि एन टी सी टाकून घ्या, कारण प्लेसमेंटसाठी ही मुलं अलाव असतात, काय फरक नाही पडत आहे. ठीक आहे, हे झालं. मग तुम्ही इलेक्ट्रॉनिक्सचे पन्नास पन्नास शंभर झाले, तुम्हाला ऍडमिशन मिळून जाईल. तुम्ही म्हणाल सर माझे पर्सेंटाईल ना वीस पेक्षा खाली आहेत, असा चान्स आहे की माझं इलेक्ट्रॉनिक्स आणि एन टी सी पण ठीकठाक कॉलेजला मिळणार नाही, असं काही जणांना वाटतंय.
मी म्हणेल थोडंसं खाली उतरला घ्यायचं आहे, पण तुम्ही ठरवलेच की साहेब नाही मी ह्या कॉलेजच्या खाली जाणारच नाही, ठीक आहे. त्या मुलांनी पण काय करा की खालची कॉलेज नको आहेत ना, दुसऱ्या ब्रँचला चला. आता आयडिया सांगतो, आता कमी मार्कवाल्यांनीच चला, काही मार्क आहेत नाईन्टी पर्सेंटाईल वाले पण माझे काही विद्यार्थी आहेत, काय म्हणतात सर मला हे ठराविकच कॉलेज पाहिजे ज्यांची cut off ninety six ninety five लागते ना, मी तिथं मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल घेतो, हे मिळतंय. काही काही मुलं सिव्हिलला पण जातात कारण सिव्हिलची कट ऑफ सगळ्यात खाली असते. ह्या ब्रँचेस घेतो सर मी, आणि मग पुढं काय करू? मी काय म्हणतो तुम्हाला घ्यायचे आहे घ्या. दोन ऑप्शन असतात ह्या ब्रँचेस घेतल्यानंतर. तुम्हाला जायचं नाही आहे ब्रँचला, पण पर्याय नाही, जरा एक चांगलं कॉलेज पाहिजे म्हणून तुम्ही ब्रँचेस घेताय. हा, या ब्रँचमध्ये तुम्हाला करिअर करायचं तर तुम्ही करू शकताय. आता माझ्या बरेच विद्यार्थी आहेत की फक्त म्हणतात सर मी मेकॅनिकललाच जाणार आहे, सिव्हिललाच जाणार आहे. त्यांचा ऑप्शन फॉर्म जो भरवून दिलाय ना, फक्त मेकॅनिकलची सगळी कॉलेजेस आहेत, सिव्हिलची सगळी कॉलेजेस आहेत, किंवा इलेक्ट्रिकलची, इलेक्ट्रॉनिक्सची सगळी कॉलेजेस. असं त्यांनी कम्प्युटर सायन्स टाकलंच नाही. काही मेकॅनिकलवाल्यांनी बाकीच्या कुठल्याच ब्रांच टाकल्या नाही, सिव्हिलवाल्यांनी कुठल्याच ब्रांच टाकल्या नाहीत. काही इलेक्ट्रॉनिक्सचे प्युअर मुलं म्हणतात सर मला कम्प्युटर सायन्स पण नको आहे, मला हे पाहिजे. आता डिपेंड करतं विद्यार्थ्यांना, पण मी काय म्हणतोय तुम्हाला कम्प्युटर सायन्स आहे, प्रेम आहे, ते करायचं आहे. मग आपण हे टाकले, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स एन टी सीला आलो, इथं गेला, इथं दोन ऑप्शन आहेत तुमच्याकडं. पहिला ऑप्शन काय, फर्स्ट इयरला चांगला अभ्यास करा, चांगलं मार्क काढा आणि सेकंड इयरला ब्रँच चेंज करून घ्या. हा ब्रँच दोन विद्यार्थ्यांना चेंज होत नाही, एक जर टी एफ डब्ल्यू सीट मिळाली त्यांना चेंज होणार नाही, ई डब्ल्यू एस सीट मिळाली त्यांना चेंज होणार नाही. बाकीच्या कुठल्याही सीटचा टाईप मिळाला तुम्हाला तो घ्या, फर्स्ट इयरला चांगला अभ्यास करा, चांगले मार्क्स पाडा, सेकंड इयरला जाऊन तुम्ही ब्रँच चेंज करू शकताय. हे कॉलेजांमध्ये त्या ऍडमिशन घेते वेळी विचारा की सर प्रोसेस काय आहे सेकंड इयरला जाण्याची, चेंज वगैरे ब्रँच करण्याची, तुम्हाला ते क्लिअर सांगते. आता काय म्हणणार, ए बाबा हे <clears throat> काय नशीब आहे, लॉटरी काढल्यासारखं आहे, आम्ही फर्स्ट इयरला अभ्यास करीन कशावरनं, आधीच आम्ही बारावीला केला नाही, करू वाटत नव्हता, आता आणि कशाला करू. आता हे प्रत्येक विद्यार्थ्यावर डिपेंड आहे. बारावीला चुका झाल्या त्याच पुढे चुका करू नयेत ही माझी अपेक्षा आहे. पण तरी पण एखादा विद्यार्थी म्हणतो नाही मला गॅरंटी नाही आहे की मी फर्स्ट इयरला अभ्यास करेन, ठीक आहे. मग तुम्ही इथं ठीकठाक कॉलेज मिळतंय, मेकॅनिकल मिळालं, इलेक्ट्रिकल, सिव्हिल काहीतरी मिळालं, तिथं काय करा, चला अभ्यास करा तीन एक वर्ष साडेतीन वर्ष जे काय येतो. तिथनं जर तुमच्या त्या कॉलेजला प्लेसमेंटला आल्या, आता म्हणणार ए आधीच त्या कॉलेजला कम्प्युटर इलेक्ट्रॉनिक्सला कमी कंपन्या येतात किंवा येतच नाहीत, तू इथं कुठे यायचा विचार करायलायस, असं म्हणणारे पण विद्यार्थी आहेत. मग मी म्हणतो तुम्ही इथं कोरमध्ये तुम्हाला बाहेर जॉब मिळेल, ऑफलाईन नाही मिळत म्हणजे ऑफ कॅम्पस किंवा कॉलेजमध्ये पण कंपन्या येत नाहीत, फर्स्ट इयरला पण तुम्ही मार्क पाडू शकत नाही, तर इथं काय करा, लास्ट इयरमध्ये तुम्ही काय करा, कोर्सेस करा.
कम्प्युटरचे कोर्सेस करू शकताय. कुठले कोर्सेस तुम्ही मग तुमचे डॉट नेटचे असतील, जावाचे असतील, पायथनचे असतील, थोडेसे कोडिंग लँग्वेजेस शिकू शकताय, डेव्हलपमेंट शिकू शकताय. मग हे जे कोर्सेस जर तुम्ही केले तर ते कोर्सेस करून ह्या सगळ्या ब्रँच सी एसला बसू शकतात. आज मागच्या दोन एक वर्षात काय झालं माहिती आहे का, कोविडमध्ये कंपन्या बंद असल्यामुळे मेकॅनिकल आणि सिव्हिलचं प्लेसमेंट कमी होतं. कम्प्युटर ब्रँचेसला जी मुलं होती ना त्यांना ह्या मुलांनी टक्कर दिली आणि मॅक्सिमम जॉब ह्या दोघांनी उचलले. कारण कम्प्युटरची ज्यावेळी कंपनी येते ती ती अशी नाही म्हणत आहे की फक्त आम्हाला कम्प्युटरच्या मुलांनाच बसू द्या, ते म्हणतात की आम्हाला हा हा जॉब आहे, कोडिंगचा आहे किंवा डेव्हलपमेंटचा आहे, ही मुलं येणार असतील तर येऊ शकतात. मग तुम्ही इथं कोर्सेस पण केले, थोडेफार नॉलेज बनवलं, तुम्ही डायरेक्ट कम्प्युटरच्या सायन्सच्या प्लेसमेंटला बसू शकताय. हाही गोष्ट तुमच्या हातात आहे. आता हां, लईच मोठी कंपनी आहे सर, फक्त ती कम्प्युटरच्या मुलांनाच घेते, तर मग तिथं आम्ही कसं जाणार? आता तिथं ती कंपनी मग अशा कॉलेजांना येणार आहे का हो, खूप मेरिट खाली आहे, नाही येणार आहे. ती टॉपच्याच कॉलेज नाही, N I T, I I T किंवा टॉप बेस्ट एक आठ दहा कॉलेज महाराष्ट्रात आहेत, आठ दहा पण नाही, मी पाच एक कॉलेजांमध्ये जातील ती तेवढी मोठी कंपनी ज्याचं पे पॅकेज तीस लाख पस्तीस लाख द्यायला लागलेत. मग तो विचार सोडूया. तुम्ही इथं गेला, इथनं कोर्सेस केले, इथल्या प्लेसमेंटला बसा, ॲप्टिट्यूड असतं, इथं टेक्निकल गोष्टी खूप मोठ्या काही नसतात, त्यामुळे इझिली ती ॲप्टिट्यूड निघेल. मेकॅनिकल सिव्हिलवाली तर काढतातच काढतात. मग तिथं गेला, तुम्ही ऑलरेडी कोर्सेस केले, सहा एक महिन्याचं ट्रेनिंग असेल आणि तिथून पुढं चला. समजा ती कंपनी पण तुमच्या कॉलेजमध्ये एक पण आली नाही, तर तुम्ही कोर्सेस केले, बाहेर जाऊन तुम्ही ऑफ ऑफ कॅम्पस पाहू शकताय जर तुमचं टेक्निकल नॉलेज स्ट्रॉंग केले, कारण कोर्सेसमध्ये तुमची कमांड आहे, चांगले केलेत बाबा, पायथन येतंय, then तुम्ही जावा आहे, डॉट नेटचे कोर्सेस आहेत, हे कोर्सेस तुम्ही कम्प्युटरच्या विद्यार्थ्यांनी इतके केलेत चांगले. काय करायचं असतं म्हणजे जॉब लागण्यासाठी सगळे इंजिनिअरिंगचे विषय परफेक्ट असणं गरजेचं नसतंय, एक विषय पकडायचा आणि तो परफेक्शनला न्यायचा आहे. मग एक पॉईंट पकडून पुढे गेला ना तुम्हाला जॉब मिळतोय. असं नाही आहे की तुम्ही कम्प्युटर इंजिनिअरिंग केलाय किंवा मेकॅनिकल केले तुम्हाला सगळ्या विषयांमधलं डिटेल नॉलेज पाहिजे. एक पकडावं, कंपनी जी येणार असते ना ती एकाच ह्याच्यात काम करत असते कुठेतरी आणि त्या जॉबसाठी आले, मग तो विषय पकडा आणि चला ना पुढं. ठीक आहे, त्यामुळे हे तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत, तुम्ही कुठल्याही ब्रँचमधनं कम्प्युटरकडे जाऊ शकता. जर तुम्हाला ठीकठाक कॉलेज पाहिजे तर खाली उतरा, नसेल कम्प्युटरच पाहिजे तर हा ऑप्शन्स बनवायला सांगितलेत. मग नसेल एक ठराविक कॉलेज पाहिजे त्याच्या खाली मी येणार नसेल तर हा ऑप्शन फॉर्म चेक करा. कम्प्युटरचे सगळे इलेक्ट्रॉनिक्स एन डी सगळे मग इकडं हे ब्रांचेस करून पण तुम्ही कम्प्युटरला जाऊ शकताय. ठीक आहे, अशा पद्धतीने दोन ऑप्शन फॉर्म आहेत. जर तुम्हाला कमी मार्क्स आहेत आणि तरी पण कम्प्युटरचे कम्प्युटर सायन्स किंवा कम्प्युटर रिलेटेड ब्रांचेस पाहिजे असतील तर ठीक आहे. चला, thank you.